नमस्कार, मी प्रेरणा परब खोत आणि तुम्ही पाहताय टॉप न्यूज मराठी. पुण्यातील वैष्णवी हगवणे प्रकरणानं अवघ्या MAHARASHTRA ला हादरवून सोडलं होतं. आता पुण्यातून आणखी एका वैष्णवीचा बळी गेल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. सासरच्या छळाला कंटाळून पिंपरी चिंचवड मधल्या वाकड येथील दिव्यानं आपलं जीवन संपवलंय. पुण्यातील पिंपरी चिंचवड मध्ये राहणाऱ्या दिव्याला सासरी राहण्यापेक्षा मृत्यूला कवटाळणं जास्त सोपं वाटलं. दिव्या हर्षल सूर्यवंशी असं आत्महत्या केलेल्या 26 वर्षीय मुलीचं नाव आहे. वाकड पोलीस स्टेशन हद्दीतील W57 सोसायटीत राहणाऱ्या दिव्यानं 18 ऑगस्टला संध्याकाळी 4 वाजण्याच्या सुमारास राहत्या घरी गळफास घेऊन आपलं जीवन संपवल्याची माहिती आहे. मुलीनं गळफास घेतल्याची माहिती समजताच दिव्याच्या माहेरच्या मंडळींनी दिव्याचा पती हर्षल शांताराम सूर्यवंशी, दिव्याची सासरची मंडळी यांच्या विरोधात वाकड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केलाय. दरम्यान दिव्याच्या सासरी सातत्यानं हुंड्यासाठी तिचा छळ केला जात होता. मानसिक आणि शारीरिक त्रास देण्यात येत होता. दिव्याचा पती हर्षल शांताराम सूर्यवंशी, दीर योगेश शांताराम सूर्यवंशी, सासरा शांताराम उत्तम सूर्यवंशी, सासू कल्पना सूर्यवंशी आणि नणंद जयश्री पवार अशा सासरच्या कुटुंबियांनी तिचा खून केला असल्याचा दावा दिव्याच्या माहेरच्या कुटुंबियांनी केलाय. दिव्याच्या मृत्यू प्रकरणी वाकड पोलिसांनी तपास सुरू केला असून दिव्याचा मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवण्यात आलाय. दिव्याच्या कुटुंबियांच्या तक्रारीनुसार पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून पोलीस पुढील तपास करतायत. दरम्यान सोशल मीडियावर सुद्धा या घटनेबाबत संताप व्यक्त केला जात असून दिव्याला न्याय मिळण्याची मागणी केली जाते. एकीकडे पुण्यातील वैष्णवी हगवणे प्रकरण अद्याप निकाली लागलेलं नाही, तोच पुण्यातून हुंड्यापायी सासरच्या छळाला कंटाळून 26 वर्षीय दिव्यानं जीवन संपवल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. सासरच्या छळाला कंटाळून आणखी किती जणींचे बळी जाणार, अशा विकृत मानसिकतेचं करायचं काय असा सवाल आता उपस्थित होतोय.
हुंडाबळीच्या घटनेवरून संतापाची लाट पसरली आहे. तुर्तास इथंच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा टॉप न्यूज मराठी. आपला MAHARASHTRA, आपली बातमी.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल, 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.